मूल्यवर्धन प्रशिक्षणाचा आजचा दुसरा दिवस, आजच्या दुसऱ्या दिवसाचा हा दुपारचं सत्र. या सत्रामध्ये सकाळपासून मनोरंजक जे वातावरण चालू आहे त्याच्यामध्ये थोडंसं ॲडिशनल पार्ट म्हणून मी या ठिकाणी आपल्यासमोर एक कृतीयुक्त गीत सादर करत आहे. गीताचे बोल आहेत, माझ्या हातात जादू आहे पहा पहा. एका हातात माईक असल्यामुळे मी दोन्ही हात हातवारे करू शकणार नाही, त्यामुळे तुम्ही समजून घ्या की माझे दोन्ही हाताचे ॲक्शन आहे. माझ्या हातात, माझ्या हातात, अहो माझ्या हातात, अहो माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा. अहो माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा. माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा. कधी कधी हात माझे कानावर जातात, कधी कधी हात माझे कानावर जातात, वाईट काही बोलू नका सर्वांना सांगतात,
वाईट काही बोलू नका सर्वांना सांगतात,
वाईट काही बोलू नका सर्वांना सांगतात.
बोलू नका सर्वांना सांगतात.
माझ्या हातात, माझ्या हातात, माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा. अहो माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा. कधी कधी हात माझे डोळ्यावर जातात, कधी कधी हात माझे डोळ्यावर जातात,
कधी कधी हात माझे डोळ्यावर जातात.
वाईट काही बघू नका सर्वांना सांगतात, वाईट काही बघू नका सर्वांना सांगतात. माझ्या हातात, अहो माझ्या हातात, माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा. माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा. कधी कधी हात माझे तोंडावर जातात, कधी कधी हात माझे तोंडावर जातात,
कधी हात माझे तोंडावर जातात.
वाईट काही बोलू नका सर्वांना सांगतात,
वाईट काही बोलू नका सर्वांना सांगतात,
वाईट काही बोलू नका सर्वांना सांगतात.
वाईट काही बोलू नका सर्वांना सांगतात.
माझ्या हातात, अहो माझ्या हातात, माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा.
माझ्या हातात जादू आहे, पहा पहा पहा. सर्वांनी गोल रिंगण फास्ट मध्ये घ्यायचंय. माझ्या हातात जादू आहे, पहा पहा पहा. माझ्या हातात जादू आहे, पहा पहा पहा. फास्ट, जोरदार टाळ्या. माझ्या हातात जादू आहे, पहा पहा पहा. माझ्या हातात जादू आहे, पहा पहा पहा. धन्यवाद.